मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुलेखाताई Arundhati ला सोडायला तिच्या घराजवळ आता आलेल्या असतात. तेव्हा Arundhati म्हणते की चहा कॉफी वगैरे काहीतरी घ्या ना. तेव्हा सुलेखाताई म्हणतात नको, खूप उशीर झाला आहे. तेव्हा ती म्हणते मला आवडलं असतं जर तुम्ही आला असतात तर. मग आता Arundhati पुन्हा तेथून जायला निघते. सुलेखाताई तिला थांबवतात आणि तिचे आभार मानतात. तेव्हा सुलेखाताई आता तुम्ही thank you म्हणू नका असं Arundhati म्हणते, कारण मी जे केलं ना ते आपल्या मुलांसाठी केलं. अहो, तुम्हाला ती मुलं जशी आपली जवळची वाटतात तशी मलाही वाटतात, त्यामुळे thank you म्हणून तुम्ही असं परकं करू नका मला. आता येते मी, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या असं Arundhati म्हणते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात Arundhati तू गाण्याचा क्लास पुन्हा सुरू केला, बरंच झालं, कारण तेवढाच तुझ्यासाठी विरंगुळा. त्यावेळी Arundhati म्हणते की गाणं माझ्यासाठी विरंगुळा नाही आहे, तो माझ्यासाठी श्वास आहे आणि माझ्या आशूचा सुद्धा. अजून एक सांगू का, जर मी गाणं विसरले ना तर आशुतोषलाही विसरेन असं मला भीती वाटते, त्यामुळे मी आयुष्यभर गाणं गात राहणार. मी जर गाणं कधी कदाचित आयुष्यात विसरले तर माझ्या आशूलाच विसरेन असं Arundhati म्हणते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात मलाही आशूची खूप आठवण येते, म्हणूनच मी ते घर विकलं आहे. Arundhati म्हणते माहीत आहे, मग आता म्हणूनच मी आश्रमात राहण्याचा निर्णय घेतला सुलेखाताई म्हणतात. Arundhati म्हणते एक इच्छा व्यक्त करू का मी? आपण दोघी एकत्र राहिलो तर आपण दोघी एकमेकींचा आधार बनू. मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे जे मी कुणासमोर व्यक्त करू शकत नाही, कारण मला नाही आता हे सहन होत, खूप घुसमट होतीये माझी, त्यामुळे प्लीज आपण दोघी एकत्र राहूयात ना. तेव्हा सुलेखाताई आता काहीच न बोलता म्हणतात मला खूप उशीर झालाय असं म्हणून आता त्या लगेच जायला निघतात. त्यावेळी Arundhati ला खूपच वाईट वाटतं, ती आता रडतच त्यांच्या गाडीकडे पाहत राहते. त्यानंतर अनघा आता Arundhati कडे आलेली असते आणि अभिच्या बाबत जो काही प्रकार घडलेला आहे ते सगळं काही सांगते. तेव्हा पैशांसाठी लोक काय काय करतात असं Arundhati रागातच म्हणते आणि त्यांनी असं केलं नाही पाहिजे. अनघा आता म्हणते की ताई मला खरंच खूप भीती वाटती, अगं त्या लोकांनी जानकीला जर काही केलं तर मग काय करायचं आणि आजी बाबांचं काय, कारण ते दोघेही खरंच खूप घाबरतात. मग आता Arundhati म्हणते असं काही होणार नाही, तू काळजी करू नकोस, आपण पोलिसांकडे जाऊयात. अभिने पोलीस कंप्लेंट केली का? त्यावेळी आता अनघा म्हणते कशी करणार तो पोलीस कंप्लेंट? मी त्याला म्हटलं तर तो म्हणाला की पोलीस कंप्लेंट केल्यानंतर ते लोक मला अजूनच मारतील. मग आता Arundhati म्हणते त्यांची अशी दादागिरी चालवून घ्यायची नाही. तेव्हा आता अनघा रडतच म्हणते काय करून ठेवलंय नाही अभिनय कळतच नाही. अगं प्रॅक्टिस सुरू ठेवली असती, थोडा पैसा कमी मिळाला असता तरी चाललं असतं, शांत झोप तरी लागली असती, आपल्या कुटुंबाबरोबर आनंदात तरी राहिला असता, परंतु झटपट प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात याने काय केलंय ना त्याचं त्यालाच कळत नाही. त्यानंतर आता Arundhati म्हणते काय गं अनघा, त्या अभिने किती पैसे घेतले आहेत मला सांग. खरं तर मी अभिला मदत करणारच होते, परंतु अशी सहज जर मदत केली असती तर परिस्थितीचं गांभीर्य त्याला कधीही समजलं नसतं आणि तो असाच बेजबाबदारपणे वागत राहिला असता. त्यावेळी अनघा म्हणते, नाही आताई, मी तुझ्याकडून अजिबात एक रुपयासुद्धा घेणार नाही. अभिला अशीच सवय लागेल मग. तेव्हा Arundhati म्हणते, तू निसंकोचपणाने सांग, मी त्याला खरंच मदत करणार आहे. मागे जे अल्बम रेकॉर्ड केले होते ना, फार नाही येत पैसे, परंतु मला सांग, त्याच्याशी बोल तू. मग आता अनघा म्हणते, ताई पण मला तुझ्याकडून पैसे घेणं हे अजिबात आवडत नाही आहे. त्यावेळी Arundhati म्हणते, तरीही सांग, त्याच्याशी बोल. ती रडतच विचारते, पण ताई अभि सुधारेल ना? मग आता Arundhati म्हणते, का नाही सुधारणार तो? त्याचे कान उपटायला आपण आहोत ना सर्वजण, तो नक्की सुधारेल, तू काळजी करू नकोस. तेवढ्यातच ईशा तावातावाने तेथे येते आणि म्हणते, हे बघ आई, म्हणून ती डिवोर्स पेपर तिच्यासमोर ठेवत म्हणते, आता तुला खूप आनंद झाला असेल ना? तेव्हा Arundhati म्हणते, काय झालं? मग आता अनिशने मला डिवोर्स नोटीस पाठवली आहे. त्यावेळी आता Arundhati ला आणि अनघाला धक्काच बसतो. तेव्हा आता तू त्याचे चांगले कान भरलेस म्हणूनच त्याने हे सगळं काही केलं, ईशा असा आरोप करते. त्यावेळी Arundhati म्हणते, वेडी आहेस का तू? एवढी हलक्या कानाची आहेस का गं? माझ्या व्यतिरिक्त तुझे कोण कान भरतं ना त्याकडे जरा लक्ष दे, मग तुला समजेल तुझे कोण कान भरतं आणि कोण नाही. त्यावेळी ईशा उद्धटासारखी बोलत म्हणते, हे पहा, माझ्या नवऱ्याने मला डिवोर्स नोटीस पाठवली, माझं सांत्वन करायचं सोडून माझी आई मलाच उलट बोलतीये. अगं तू किती स्वार्थी आहेस आई, आता तू इथे आनंदात राहा आणि स्वतःच्या मुलांची वाट लाव, घे सेलिब्रेट कर, असं म्हणून म्हणून रागातच ती डिवोर्स पेपर Arundhati च्या हातावर टेकवत तेथून जाते. दुसऱ्या दिवशी Arundhati आणि Yash हे दोघेही आता अनिशला भेटायला आलेले असतात. त्यांच्यासोबत आता नितीनसुद्धा असतो. Arundhati म्हणते की मी कशासाठी आली आहे याची खात्री किंवा अंदाज तुला असेलच. मग आता अनिश म्हणतो, हो माहिती आहे मला, मी काल जी ईशाला डिवोर्स नोटीस पाठवली त्याबद्दल तुम्ही बोलायला आला आहात, तुम्ही पॅचअप करायला आला आहात का? त्यावेळी Arundhati म्हणते, छे, मुळीच नाही. हे बघ, तो तुमच्या दोघांचा डिसिजन आहे, तो तुम्ही दोघांनी घ्यावा आणि मला माहीत आहे की माझी मुलगी कशी आहे ती, मी असं कधीही म्हणणार नाही की तू तिच्याशी पॅचअप कर. त्यावेळी आता अनिश म्हणतो, मला ना खूप एकटं पडल्यासारखं वाटतंय. Yash म्हणतो, हो अनिश, मला माहिती आहे, आशुतोष गेल्यापासून तू खूप एकटा एकटा पडला आहेस. खरं तर या काळामध्ये ईशाने तुला साथ द्यायला हवी होती. नितीन म्हणतो, मला पण ईशाकडून हीच अपेक्षा होती. त्यावेळी Yash म्हणतो, ईशा माझी बहीण असेल ना तरीही मला माहीत आहे ती किती हट्टी आहे आणि किती बेजबाबदारपणे वागते, त्यामुळे मी तुला म्हणणार नाही की तू तिच्याबरोबर पॅचअप कर. Arundhati म्हणते, ती जरी माझी मुलगी असेल ना तरीही मी असं तुला सजेशन कधीही देणार नाही, पण तू जो काही निर्णय घेतला आहेस ना बाळा, तो विचारपूर्वक घे, कारण आम्हाला तुझीसुद्धा काळजी आहे. तुझ्यासारखा नवरा मिळणं हे खरं तर तिचं भाग्य आहे, परंतु तिला तो जपता आला नाही. मग आम्ही तरी काय करणार आहोत? लहानपणापासून सगळ्या गोष्टी अशा सहज मिळत गेल्या ना, त्यामुळे तिला तिची किंमत नाही आहे आणि ती हट्टीपणा करते. अनिश म्हणतो, thanks, मला वाटलं होतं की तुम्ही माझ्या विरोधात बोलायला आला असाल, परंतु नाही, तुमची मुलगी असूनही तुम्ही हा विचार करताय. पण तुम्हाला सांगू का, मी ईशाला सर्व काही देईल, परंतु आता मला ते शक्य नाही आहे. ईशामध्ये 0% पेशन्स आहेत. नेहमी मैत्रिणींच्या नवऱ्याची आणि माझी तुलना करते की ह्या मैत्रिणीच्या नवऱ्याने तिला हे आणून दिलं, त्याला ते आणून दिलं, परंतु मी तिला देईल हा हे सगळं बरोबर आहे. ती बायको आहे, तिच्याही काही अपेक्षा आहेत, पण मी तिला जे आणून देतो ना तिला ते आवडत नाही. सगळं असं कॉस्टली हवं असतं, अगदी ब्रँडेड. पण मला हे कसं जमेल लगेच? मी त्या दिशेने प्रयत्न करतोय, त्या दिशेने वाटचालसुद्धा सुरू आहे, पण लगेचच्या लगेच माझ्याच्याने शक्य नाही. तिच्यामध्ये पेशन्स असतील तर ठीक आहे. Arundhati म्हणते, मी तिच्याबरोबर बोलून पाहते, पण मला तर बोलण्यात इंटरेस्टच नाही आहे तिच्यामध्ये. काय करावं ना कळतच नाही. तू जो निर्णय घेशील ना बाळा तो योग्य घे, एवढंच म्हणायचं आहे. तेव्हा अनिश म्हणतो, मग मी निघू का आता? तेव्हा Arundhati म्हणते, हो निघ, पण टेन्शन घेऊ नकोस कसलं. तेव्हा अनिश म्हणतो, हे पहा मॅम, तुम्ही आणि Yash, नितीन अंकल हे सर्वजण मला माझ्या आयुष्यात हवे आहात. आपल्या दोघांचं तर गुरु शिष्याचं नातं आहे. आपल्या दोघांचं असं नातं तुटणार नाही ना? Yash माझा चांगला मित्र आहे, आमची मैत्री तुटणार नाही ना? ईशाबरोबर डिवोर्स झाला तर? तेव्हा ते दोघेही म्हणतात, नाही, आपले संबंध कधीही आयुष्यभर तुटणार नाहीत, तू काळजी करू नको. मग आता अनिश पुन्हा माघार घेत म्हणतो, मी तुमच्यासाठी ईशाबरोबर पॅचअप करायला तयार आहे. Arundhati आणि Yash म्हणतात, आमच्यासाठी तू तिच्याबरोबर अजिबात पॅचअप करू नकोस. तो म्हणतो, नितीन अंकल, मी तुमच्याकडे संध्याकाळी येतो फ्लॅटची चावी घेण्यासाठी. तेव्हा ठीक आहे असं नितीन म्हणतो. Arundhati म्हणते, मला तुमच्याबरोबर बोलायचं आहे थोडं नितीन. तेव्हा नितीन म्हणतो, हो मी इथेच बसतो, बोल तू. दुसरीकडे ईशा ही खूप पटपट जेवण करत असते. तेव्हा आप्पा म्हणतात, एक घास 32 वेळा चावून खायचा, तुला कळत नाही का? ईशा म्हणते, आप्पा रोज तेच तेच खाऊन मला खूप कंटाळा आलाय, मला नाही आवडत सारखा सारखा हा नाश्ता, कारण वेगळं काहीतरी असं करतच नाही आपल्या घरात, रोज तेच तेच 2-3 दिवसांनंतर रिपीट होतं, मग काय करायचं? त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं असं का करतेस, असं का बोलतेस? ती म्हणते, जाऊ देत आप्पा, नका तोंडाला उगीच काम लावू माझ्या. म्हणून ती त्यांना आता गप्प करते. त्याचवेळी तेथे आरोही येते आणि म्हणते, अगं ईशा, तुझा फोन सारखा वाजतोय, अनिशचा 5-6 वेळा कॉल येऊन गेलाय. मग आता ती म्हणते, ठेव तिथे, मला नाही बोलायचं त्याच्याबरोबर. तेव्हा ती म्हणते, अगं काहीतरी महत्त्वाचं काम असेल, बोल ना त्याच्याबरोबर, काहीतरी त्याला विचारायचं असेल. तेव्हा ईशा रागातच म्हणते, त्याला काही विचारायचं नसेल, त्याने जी डिवोर्स नोटीस पाठवली आहे ना त्याला मी कधी उत्तर देते हे त्याला विचारायचं असेल, मला माहीत आहे.
तेव्हा तो तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतोस, तू त्याची कदर कर गं, असं आरोही म्हणते. तेव्हा त्याने काय तुझ्या कानात येऊन सांगितलं का, असं उद्धटपणाने ईशा म्हणते. त्यावेळी आता खरंच तू ते समजू शकत नाही ईशा, तू त्याच्याबद्दल गैरसमज करून घेतला आहेस, आरोही तळमळीने सांगत असते. तर आप्पा देखील ईशाला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण ईशा काही केल्या ऐकत नसते. मग आता रागातच आरोही म्हणते, जरा डोकं ताळ्यावर ठेव. मित्रांनो, पुढील भागामध्ये अभि हा त्या गुंडांकडे येत त्यांना पैसे देतो आणि म्हणतो हे पूर्ण पैसे नाही आहेत. त्यावेळी तो गुंड उठतो आणि अभिच्या कानाखाली मारणार असतो. म्हणतो की तुला कळत नाही का, तुला काय सांगितलंय, जानकी तुझी खूप लाडकी लेक आहे ना आणि तुझी बायकोसुद्धा, तेव्हा त्या दोघींच्या केसांनाही धक्का लागला नाही पाहिजे असं अभि म्हणतो. तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि लगेच त्या गुंडाचा हात पकडते आणि अभिला वाचवते. Yash देखील तितक्यात तेथे आता पोहोचलेला असतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.